आज आपण बनवणार आहे भरलेली मिरची. तर ही मिरची तुम्ही एकदा बनवून बघा, तोंडी लावण्यासाठी खूप भन्नाट असा हा पदार्थ आहे आणि फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही तोंडी लावण्यासाठी याचा उपयोग घेऊ शकता. तर नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर चला आज आपण मस्त असा काहीतरी नवीन प्रकार बनवूया भरलेल्या मिरचीचा. तर let's go. तर स्वादिष्ट अशा मिरच्या बनवण्यासाठी, भरलेल्या मिरच्या बनवण्यासाठी किती छान अशा सुंदर मी इथे बाजारातून मिरच्या आणलेल्या आहेत आणि ह्या मिरच्यांना स्वच्छ अशा आधी धुवून घेतलेल्या आहेत आणि नंतर हे बघा ह्या प्रकारे सुरीने आपल्याला याला असा सरळ अशी कापायची आहे. हे बघा तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे अशी कापून घ्यायची तिला. तर अशा प्रकारे आपण सर्व अशा मिरच्या कापून घेऊ. तर आता आपण अशी सरळच मिरची घेतलेली आहे बाजारातून, कारण ती खूप छान अशी त्याच्यामध्ये आपण जे पीठ भरतो ना ते छान असं भरलं जाते. आणि आता ह्या सर्व मिरच्या मी इथे कापून घेतलेल्या आहे सरळ, तुम्ही बघितलं. आणि नंतर आता याच्यामध्ये आता आपल्याला मीठ भरायचं आहे. मीठ असं व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. कुणी कुणी तर ह्याच्यातल्या ह्या ज्या बिया असतात त्या काढून टाकतात, पण आपल्याला त्या काढायच्या नाही आहे, त्या छान लागतात, रुचकर लागतात. तर आता आपण सर्व मिरच्यांमध्ये मीठ भरून घेऊ. तर सर्व मिरच्यांमध्ये आपण मीठ भरून घेतलेलं आहे कापून आणि आता एका साईडला ठेवून देऊ त्या मिरच्यांना. आणि एका भांड्यामध्ये मी इथे बेसन पीठ घेत आहे. हे बेसन पीठ 1.5 वाटी आहे. तर ह्या बेसन पीठ घेऊ आपण, आपल्या मिरच्यांना एवढा अंदाजानुसार भरपूर होईल. आणि त्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण. आणि मीठ टाकल्यानंतर इथे आपल्याला टाकायचे आहे म्हणजे रंग येईल असे त्याप्रमाणे हळद टाकायची आहे. तर आपण हळद टाकून घेतली आणि नंतर आता आपल्याला ते मीठ, हळद आणि बेसन पीठ हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित असं आणि थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं आहे. तर घट्टसरच भिजवायचं आहे, म्हणजे आपल्याला हे जे मिश्रण आहे ते मिरच्यांमध्ये भरायचं आहे, म्हणून घट्टसर भिजवायचं आहे, पातळ भिजवायचं नाही आहे. तर प्लीज अजून पण तुम्ही Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्या प्रकारे आपण हे भिजवून घेतलं आणि व्हिडिओला प्लीज लाईक करा. तर आता हे बघा आपण हे जे मीठ भरलेलं होतं आधी, तर आता ह्या प्रकारे आपण हे जे बेसन पीठ भिजवलेलं आहे घट्टसर असं, ते सुद्धा आपण आता ह्या मिरच्यांमध्ये ह्या प्रकारे असं भरून घ्यायचं आहे. प्रत्येक मिरचीमध्ये आपण हे पीठ भरणार आहे. खूप स्वादिष्ट हा प्रकार आहे. आपण अशी लांब सडक अशी मिरची घ्यायची बाजारातून, कारण त्याच्यामध्ये असं पीठ लगेच असं भरलं जाते, म्हणजे भरण्यासाठी ते सोपं जातं. तर ह्या प्रकारे आपण सर्व असं पीठ सर्व मिरच्यांमध्ये भरून घेऊ. खूप स्वादिष्ट असा हा प्रकार आहे.
तोंडी लावण्यासाठी तर खूप अशी छान लागतात ह्या मिरच्या. तर ह्या प्रकारे आपण सर्व अशा मिरच्या मस्त अशा भरून घेतलेल्या आहेत. मसाला म्हणजे जे आपण पीठ बनवलेलं होतं ते. आणि आता हे बघा, ही थोडी अशी वाकडी मिरची आहे तर तिला भरण्यासाठी थोडं अवघड जाते, तर आपण सरळच मिरच्या घ्यायच्या. तर आता एका कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर 2च पळ्या तेल लागेल आपल्याला याच्यात, कारण आपल्याला तळायच्या नाही आहे मिरच्या. तर हे बघा, आपण 2 पळ्या तेल टाकलेलं आहे आणि मी एका साईडला खिचडीसुद्धा लावलेली आहे त्याच्यासोबत, तर खूप अशी स्वादिष्ट अशा लागतात ह्या मिरच्या. तर ज्या साईडला आपण पीठ भरलेलं आहे त्याच साईडकडून आपल्याला खाली म्हणजे तेलामध्ये सोडायच्या आहे त्या मिरच्यांना, म्हणजे असं. तर आता आपण ठेवून घेऊ सर्व अशा मिरच्या. तर जेवढ्या कढईमध्ये बसत आहेत तेवढ्याच ठेवूया. तर आता आपण ह्या मिरच्यांना म्हणजे असं मस्त असं ठेवून घेऊ, म्हणजे ते पिठा करून ठेवायचं, तर त्या छान अशा मस्त होतात कढईमध्ये. तर आता आपण ह्या मिरच्या ठेवलेल्या आहेत आणि 2 मिनिटांनी आपण 2 मिनिट झाकण ठेवून देऊ, म्हणजे वाफवल्या जातील त्या अशा. तर त्यांना असं उलट पालट करत राहायचं आहे आपल्याला. तर मोठी कढई असेल तुमच्याकडे तर हे बघा, असं ह्या साईडला त्या पिठामध्ये ज्या आपण ठेवलेल्या होत्या त्या साईडला झालेल्या आहेत थोड्याफार. तर जर तुमच्याकडे अशी मोठी कढई असेल तर तुम्ही मोठीही कढई घेऊ शकता. आता ही माझ्याकडे छोटीच कढई घेतलेली आहे मी, म्हणून अर्ध्याच बसलेल्या आहेत त्याच्यामध्ये. तर असं उलट पालट करत राहायचं. आणि आता आपण त्या एका साईडला झालेल्या आहेत त्या काढून घेऊ. ह्या अजून झालेल्या नाही आहे, कारण आपल्याला ज्या दुसऱ्या राहिलेल्या आहेत त्यांनासुद्धा एकाकडून असं करून घ्यायचं आहे. तर आता परत आपण तो ज्या दुसऱ्या राहिलेल्या आहेत ना त्यांनासुद्धा आपण ठेवून देऊ कढईमध्ये. जर मोठी कढई घेतली तर एकाच वेळेस होऊन जातात त्या. तर आता परत आपण झाकण ठेवून देऊ आणि 2 मिनिट होऊ देऊ. तर 2 मिनिटांनी झाकण उघडून बघितलं तर झालेल्या आहेत त्या. ज्या पिठाची साईड होती त्याच्याकडून बघून घ्यायचं झालं आहे का. तर हे बघा, छान अशा त्या मस्त अशा झालेल्या आहेत पिठाकडनं. तर आता आपण त्यांना उलट पालट करत राहायचं आहे, गॅससुद्धा कमी जास्त करायचा आहे. तर हे बघा, आता ह्यासुद्धा झालेल्या आहेत आणि यांनासुद्धा आता आपण एका साईडला असं उलटपालटच करत राहायचं आहे त्यांना, म्हणजे सर्व ठिकाणी अशा त्या होतील याप्रमाणे. तर आता आपण हे कढई छोटी होती म्हणून 2 वेळा करून घेतलं. तर आता आपण याच्यामध्ये आता आपल्याला त्या सर्व ज्या मिरच्या आपण आधी काढून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा आता आपण टाकून घेऊ, म्हणजे त्या अशा आता बरोबर अशा कढईमध्ये बसतील. तर असं आपल्याला कमी जास्त गॅस करून आणि हलवत राहायचं आहे त्या मिरच्यांना, म्हणजे त्या जळणार नाही.
साधारण 20 ते 25 मिनिट लागतात ह्या मिरच्यांना. गॅस कमी जास्त करत राहायचं, अधूनमधून हलवत राहायचं मिरच्यांना. बघायचं ज्या साईडने त्या कच्च्या आहेत त्या साईडने त्यांना मस्त असं मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं. आणि हे बघा तुम्ही बघू शकता, आता आपण ह्या मिरच्या बघून घेऊ तर छान अशा त्या तयार झालेल्या आहेत. तर आपण झाकण ठेवून त्यांना वाफवून घेतलं आहे. तर हा प्रकार अगदी तेलकट होत नाही, कारण आपण तळलेल्या नाही आहे, त्या मस्त अशा वाफाळलेल्या आहे आणि खूप स्वादिष्ट अशा लागतात. हे बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंगही आलेला आहे त्यांना. तर मस्त अशा आपल्या ह्या मिरच्या अशा, आणि आपल्याला लगेच कळते की कोणत्या साईडला ती कच्ची आहे मिरची, त्या साईडला आपण तिला असं करून घ्यायचं. आणि हे बघा अशी छान अशी ती मस्त अशी तयार झालेली आहे आणि खाण्यासाठी सुद्धा ती खूप अशी रुचकर लागते. तोंडी लावण्यासाठी तर खूप असा मस्त असा भन्नाट हा प्रकार आहे, खूप स्वाद येतो तोंडाला. तर ह्या प्रकारे खरंच तुम्ही जर एकदा बनवल्या ह्या मिरच्या तर तुम्ही परत परत बनवाल, खूप स्वादिष्ट अशा लागतात. तर आता आपण ह्या मिरच्या ज्या बनवलेल्या आहेत त्या अगदी फ्रीजमध्ये जर आपण ठेवल्या तर 1 ते 2-3 दिवस छान राहतात फ्रीजमध्ये आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण खाऊ शकतो. तर मस्त अशा ह्या मिरच्या तयार झालेल्या आहेत आणि छान सुगंधही सुटलेला आहे घरामध्ये मिरच्यांचा. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत bye and stay happy. Bye.